नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया ठरलं तर मग मालिकेचा. सायली म्हणते, आई आम्हालाही तुमचे आशीर्वाद द्या. कल्पना लगेच उभी राहते, म्हणते, पूर्णाजी तुम्ही जास्त वेळ जागू नका आणि मी पण जाते माझ्या रूममध्ये, आणि तिथून निघते. सायली म्हणते, सायली खूप इमोशनल होते, म्हणते, आई काय काय असते हे मला तुमच्यामुळं कळाली. त्या अगोदर आई तिचं प्रेम माहिती नव्हतं. मला माहिती आहे आत्ता तुम्हाला मला माझ्यावर खूप चिडलात. कल्पनाच्या डोळ्यात पाणी येतं. सायली म्हणते, मला माहिती आहे तुम्ही आत्ता माझ्या पाठीवरून मायेनं हात नाही फिरवणार, पण आशीर्वाद तर नक्कीच देऊ शकता ना. कल्पना मागे फिरते. मग सायली अर्जुन पाया पडतात. मग सगळे रूममध्ये जातात. सायली खूप खुश होते, म्हणते आईंनी आशीर्वाद तरी दिला. अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे तुम्ही सगळ्यामध्ये पॉझिटिव्हच बघणार. अर्जुन म्हणतो, चला लवकर वरती. सायली म्हणते, तुम्ही जा, मी येते सगळं आवरून. सायली आवरत असते. सुमन म्हणते, आज तुम्ही खूप छान, खूप खुश दिसताय ताई आज सगळं. सायली म्हणते, आज सगळं माझ्या मनासारखं झालं आहे ना त्यामुळे. तेवढ्यात सुमनला तिच्या बहिणीचा फोन येतो. सायली म्हणते, काय झालं? सुमन म्हणते, माझ्या बहिणीला ना मेसेज टाईप करून द्यायचा आहे, तिला लिहिता वाचता येत नाही ना. आणि ती सांगत असते तर सायलीला आठवतं की विलासला लिहिता वाचता येत नसतं. ती पटकन रूममध्ये जाते आणि अर्जुनला सांगते, मला एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. मग ती अर्जुनला सांगते. अर्जुन म्हणतो, ही तर खूपच महत्त्वाची गोष्ट आहे. विलासनं मेसेज कसा टाईप केला असेल? म्हणजे त्याने मेसेज केलाच नाही, त्याला तर फक्त व्हॉईस नोट पाठवता यायची. मग पण तुमची साक्ष नाही चालणार. ही गोष्ट अजून कुणाला माहीत होती का? सायली म्हणते, कुसुमताईला माहीत होती ना. अर्जुन म्हणतो, बेस्ट, तुम्ही आत्ताच त्यांना फोन करा आणि उद्या कोर्टात बोलवा. सायली म्हणते, ठीक आहे. अर्जुन म्हणतो, ही गोष्ट दामिनी देशमुखला तर नक्कीच माहीत नसेल. Damini Deshmukh best of luck. इकडे सकाळी सायली पूजा करत असते, म्हणते, देवी आई आमच्या पाठीशी अशीच उभी राहा, आज कोर्टात आम्हाला यश दे. तेवढ्यात तिथे सगळे दर्शनाला येतात. सायलीचं झाल्यावर मग प्रिया दर्शनासाठी येते. अर्जुन म्हणतो, मनामध्ये भक्ती असेल तर देव प्रसन्न होतो. आपण प्रॉब्लेममध्ये असल्यावरच देवाची आठवण आल्यावर मग देव प्रसन्न होत नाही. प्रिया खूप चिडते. अश्विन म्हणतो, प्रत्येक गोष्टीत माझ्या बायकोला मध्ये काय घेत जाऊ नकोस. माझ्या बायकोला घरात मान मिळालाच पाहिजे. प्रिया मनातल्या मनात म्हणते, अर्जुन सायली तर खूप कॉन्फिडन्स दिसत आहे, यांना डिस्ट्रॅक्ट करायलाच लागेल. प्रिया लगेच चक्कर येण्याचं नाटक करते. तिला अश्विन कल्पना सोफ्यावर बसवतात. अश्विन म्हणतो, तन्वी तुला रात्री मळमळल्यासारखं होत होतं आणि आता चक्कर येत आहे, तुझं आपण फुल चेकअप करून घेऊया. अर्जुन म्हणतो, तिला आजार ना कन्व्हिनियन्सनुसार होतो, तिला काही लपवायचं असेल, खोटं बोलायचं असेल तर. प्रताप म्हणतो, अर्जुन हे बोलायलाच पाहिजे का? प्रिया म्हणते, हे अर्जुन मुद्दामून करतोय, त्याला माहिती आहे ना हे असं सगळं केलं तर मला त्रास होतो आणि मग मी कोर्टात गोंधळून जाईल, म्हणून तो हे सगळं करतोय. सायली लगेच म्हणते, प्रिया हे असं कधीच करत नाही. अर्जुन म्हणतो, हे सगळं मला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी चालू आहे, पण तू काळजी करू नको, अर्जुन सुभेदार एवढ्या तेवढ्याने डिस्ट्रॅक्ट होणार नाही, भेटू आपण कोर्टात.
प्रिया खूप घाबरून गेलेली असते. सगळे कोर्टात जातात. मधुभाऊ म्हणतात, मला वाटलं सवय झाली असेल कोर्टाची, पण नाही, अजूनही इथं आल्यावर मला धडधडच होते. सायली म्हणते, मधुभाऊ आता जास्त वेळा यायला नाही लागणार, फक्त थोडे काही दिवस. रविराज प्रियाला म्हणतो, बरी आहेस ना बाळा तू? प्रिया म्हणते हो. अश्विन म्हणतो, हो ना, तिने कालपासून खूपच टेन्शन घेतलं आहे. रविराज म्हणतो, हो ना, सर्वसामान्य माणसाला कोर्टाची भीती वाटतेच आणि ते पण निर्दोष असेल तर जास्तच. तेवढ्यात तिथे दामिनी येते. अर्जुन म्हणतो, काय दामिनी देशमुख, मी आजची तारीख घेतली त्यामुळे तुम्हाला आश्चर्यच वाटलं असेल ना? दामिनी म्हणते, असे छोटे मोठे सरप्राईज मला नेहमीच भेटतात, त्यात काही नवीन नाही. सायली म्हणते, पण अर्जुन सुभेदार तुमचा सोबत तुमचा पहिलाच अनुभव असेल ना, आणि तो शॉक तुम्हाला जबरदस्त लागेल. दामिनी म्हणते, इथे जेवढे लोक आहेत ना, जेवढे लोक इथे आहेत बाहेर आहेत, तेवढ्या केस मी जिंकल्या आहेत. अर्जुन म्हणतो, जिंकल्या असतील, पण त्या काल जशी तुमची डील फ्लॉप झाली ना, आज तुमची हेअरिंग पण तशीच फ्लॉप होणार आहे. आणि हा भाग इथेच संपतो. आणि आज खरंच दामिनी देशमुख खरंच थोडीशी घाबरलेली दिसली आत्ताच्या भागामध्ये. तर तुम्हालाही हा भाग आवडला असेल तर नक्कीच प्लीज लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.